हरे कृष्ण. आज प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ, परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील श्लोक क्रमांक सात आणि आठ अभ्यासण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आपल्याला प्रश्न, परीक्षित महाराजांनी विचारलेले प्रश्न, ज्ञान आणि भगवंताचे दिव्य शरीर याविषयी माहिती मिळणार आहे. चला सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. श्लोक सात आणि आठ. यत अधातुमतः ब्राह्मण
यत् अधातुमतः ब्राह्मण
देह आरंभ अस्य धातुभिः
देह आरंभ अस्य धातुभिः
यदृच्छया हेतुना वा
यत्रुच्छया हेतुना वा
भवन्त जाणते यथा
भवन्त जानते यथा
आसीत् यत् उदरात् पद्मं
आसीत् यत् उदरात् पद्मं
लोकसंस्थान लक्षणं
लोकसंस्थान लक्षणां
लक्षणं यावान अयं वै पुरुषः
यावान अयं वै पुरुषः
इयत्ता अवयवैः पृथक्
यताव्यवहि पृथक्
तावान असौ इति प्रोक्तः
तावान असौ इति प्रोक्तः
संस्था अवयववान इव.
संस्था अवयवान इव.
यत् अधातुमतः ब्रह्मण देह आरंभ अस्य धातुभिः यदृच्छया हेतुना भवन्त जाणते यथा आसीत् यत् उदरात् पद्मं लोकसंस्थान लक्षणं यावान अयं वै पुरुषः इयत्ता अवयवैः पृथक् तावान असौ इति प्रोक्तः संस्था अवयववान इव. भाषांतर. हे विद्वान ब्राह्मण श्रेष्ठ, दिव्य जीवात्मा भौतिक देहापासून भिन्न आहे. त्याला योगायोगाने की काही कारणामुळे शरीर प्राप्त होते. कृपया तुम्ही हे स्पष्ट कराल काय, कारण तुम्हाला हे माहित आहे. ज्यांच्या उदरातून कमळनाळ निर्माण झाली त्या परमपुरुषा भगवंताचे त्यांच्या सामर्थ्य व परिणामानुसार महाकाय असे शरीर असेल तर त्यांच्या व सामान्य जीवांच्या देहामध्ये विशेष असा कोणता भेद आहे? ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनाभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. भाषांतर.
हे जे दोन श्लोक होते त्यातला अर्थ आपल्या लक्षात येतोय की काय महत्वपूर्ण आहे.
आपण जो अं, श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न यातील सातवा आणि आठवा श्लोक जो समजून घेत आहोत, तो भाषांतरावरून आपल्या लक्षात आलंच आहे की परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना ब्राह्मण श्रेष्ठ या शब्दाने ऍड्रेस केलेला आहे, नावाजलेलं आहे त्यांना. आणि त्यांना विचारलंय की दिव्य जीवात्मा भौतिक देहापासून भिन्न आहे असं आपण म्हणतात, तर ते कसं काय योगायोगाने की काय कारणांमुळे शरीर प्राप्त होतं? तुम्हाला हे सगळं माहित आहे, तर ते तुम्ही मला सविस्तरपणे समजावून सांगाल का, असं त्यांनी त्यांना विनंती केलेली, विचारलंय. आणि आठव्या श्लोकात सांगण्यात आलेलं आहे की ज्यांच्या उदर कमळातून अं उदरातून कमळनार निर्माण झाली त्या परमपुरुष भगवंताचे सामर्थ्य व परिणामानुसार महाकाय शरीर असेल, म्हणजेच काय, त्यांचं जर विराट रूप असेल तर ते विराट रूप आणि सामान्य जीवांचा जो देह असतो, जे सामान्य जीवांचं शरीर असतं, असा त्याच्यामध्ये विशेष कोणता फरक आहे, हे कृपा करून तुम्ही मला समजून सांगा. आणि तेच याच्यात सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आपण मागच्या श्लोकापर्यंत पाहिलं की कसं परीक्षित महाराज हे महत्वपूर्ण प्रश्न विचारताय आणि प्रश्न विचारणं हे किती महत्वाचं आहे, कारण की जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा त्याच्यामधनं संवाद निर्माण होतो आणि संवादातनच मग काय होतं, ज्ञानाचं आदान प्रदान. खरं पाहायला गेलं तर आपलं संपूर्ण आयुष्यच हे प्रश्न उत्तरामध्ये जातं. आपण कोणाशी काही चर्चा करत असलो तरी ती एक प्रश्न उत्तरच असते. फक्त हे आपल्याला ज्ञात होत नाही, हे एकदम अनावधानाने आपण करत आलेलो असतो. परंतु इथे परीक्षित महाराज विशेषतः प्रश्न विचारताय आणि प्रश्न विचारून ते आपल्याला दाखवतायत की प्रश्न विचारण्याची आणि मार्गदर्शन घेण्याची गरज कशी आहे. आता महाराज परीक्षित स्वतः महान भक्त आहेत, तरी ते प्रश्न विचारतात. त्यामुळे भक्तांच्या जीवनात शंका निरसन आणि तत्वज्ञानाची गरज जी आहे ती आपल्याला यावरून दिसून येते. भागवतम् हे भगवंतांचंच विज्ञान आहे आणि विज्ञानात जसे शंका दूर करण्यासाठी प्रयोग व प्रमाण लागतात, तसेच इथेही शास्त्र आधारित उत्तरे लागतात. भगवद्गीतेमध्ये आपण पाहिलंय, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्त्वदर्शिना, की शिष्याने योग्य गुरुजवळ जाऊन शरण घेऊन प्रश्न विचारले पाहिजेत. मग गुरु शास्त्रज्ञ असावा आणि खऱ्या अर्थाने उत्तर देणारा असावा. जो स्वतः शास्त्र न जाणता केवळ लोभासाठी गुरु बनतो त्याच्यापासून सावध राहिले पाहिजे, असे प्रभुपादजी आपल्याला वारंवार सांगितलं जातं. खर तर दोन प्रकारचे जीव असतात बघा, बंदिस्त जीव, मुक्त जीव. आणि त्यातही नित्यसिद्ध म्हणजे जे कधीही कृष्णाला विसरत नाहीत, आणि साधन सिद्ध जे विसरले असतात, साधना सिद्ध जे विसरलेले असतात पण भक्ती साधनेतून आठवण जागृत करतात. आणि विस्मरण दूर करण्याचा उपाय म्हणजे काय, तर श्रवण. जसं कोणी हरवलेला नातेवाईक भेटला की प्रेम जागृत होते, तसंच कृष्ण कथा ऐकल्यावर आपले भगवंतांशी नाते पुन्हा जागृत होते. आणि मुक्ती म्हणजे शरीर बदलणे नाही, मुक्ती म्हणजे चेतनेत बदल. मी कृष्णाचा सनातन सेवक आहे ही जाणीव, कारण की जीवेर स्वरूप आहे नित्येर कृष्णदास. आणि या भवरोगाचं औषधच हरिनाम आहे. भौतिक जीवन हे भवरोग आहे, इंद्रिय सुखाचा ताप आहे, आणि याचे औषध भवौषधी आहे हरिनाम संकीर्तन. औषध सामान्यतः कडू असते, पण हरिनाम गोडही आहे आणि उपचारही करतो.
जे हिंसा करतात जनावरांवर किंवा स्वतःवर, ते अमृताची चव घेऊ शकत नाही. म्हणूनच प्रभुपादजी म्हणायचे की मांसाहार नका रे करू बाळा, कारण की भगवंत खूप दयाळू आहेत आणि ते आपल्याला वारंवार योग्य मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतात. भगवंतांची दया आणि चेतावणी याच्याविषयी जर विचार केला तर भागवतम भगवद्गीतेमध्ये स्वतः नवव्या अध्यायातील तीस ते बत्तीसाव्या श्लोकात स्वतः कृष्ण आपल्याला मार्गदर्शन करतात. अपिचेत सुदुर आचारो भजते मामनन्य भाक साधु एव समंतव्य सम्यक व्यवसित हि स क्षिप्रं भवति धर्मात्मा शांती गच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति मां हि पार्थ व्यपाश्रित्य ये अपि स्युः पापयोनयः स्त्रियः वैश्य तथा शूद्र ते अपि यान्ति परां गतिम्. की भक्त जर कधी चुकला तरी तो लवकर सुधारतो, म्हणून त्याला साधूच मानावे. कृष्ण स्वतः म्हणताय भक्त माझा भक्त कधीच नष्ट होत नाही. आणि अगदी नीच जन्माचे लोकही माझा आश्रय घेतले तर परम गतीला पोहोचतात. परंतु हे श्लोक ढोंग करण्यासाठी नाही. जाणून बुजून पाप करणे, नियमांचे उल्लंघन करणे ही भक्ती नाही. नम्रता, नियमांचे पालन आणि सतत हरिनाम हीच खरी साधना आहे. आणि म्हणूनच जेव्हा इथे परीक्षित महाराज प्रश्न विचारताय की आत्मा जर भौतिक शरीरापेक्षा वेगळा आहे तर ह्या आत्म्याला हे शरीर मिळालेच का? अकस्मात मिळाले की काही कारणामुळे मिळाले? आणि ब्रह्माजी प्रथम पुरुष आहेत, त्यांना स्वतः भगवंतांनी ज्ञान दिलंय, म्हणून परीक्षित महाराजांना माहित होतं की हे जे काही घडलंय ते व्यासदेवांनी शुकदेव गोस्वामीजींना सांगितलंय आणि शुकदेव गोस्वामींनाही आता ते ज्ञात आहे. त्यामुळे शुकदेव गोस्वामी ह्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील. आणि पुढे अजून एक खूप महत्वाचा प्रश्न बाहेर पडतो. आपण म्हणतो की पूर्ण भौतिक सृष्टी जी आहे ती ब्रह्माजींनी निर्माण केली. ब्रह्माजींनी जे भगवंतांच्या उदरातून निघालेल्या कमळाच्या वर उपस्थित आहेत आणि त्या कमळाचं जे देठ आहे त्याच्यामध्ये चौदा लोक आहेत. म्हणजे काय, तर संपूर्ण जे आहे ते भगवंतांच्या शरीराशी जोडलेलं आहे. तर मग भगवंतांचं शरीर आणि हे जे शरीर आहे भौतिकतेमध्ये यांच्यामध्ये फरक आहे की नाही? कारण की भगवंतांचं जे शिव शरीर आहे ते अगाध आहे, प्रचंड असणार आहे. आणि आपण पाहिलंय की जेव्हा विराट रूपाचं दर्शन झालं किंवा जेव्हा भागवतम मध्येच आपल्याला मागच्या अध्यायांमध्ये आपण पाहिलं, विराट रूपाची जेव्हा माहिती देण्यात आली तेव्हा त्याचं किती मोठं स्वरूप आहे आणि कठीण सर्व लोक जे आहेत ते त्यांच्या शरीरावर आहेत हे आपण पाहिलं.
परंतु मग त्या शरीरामध्ये आणि भौतिक जीवन म्हणजे भौतिक जे शरीर मिळालं त्याच्यात काही फरक आहे की नाही? तर भगवंताचं शरीर हे दिव्य असतं. पहा, परीक्षित महाराज आता विचारतात की देवाचे शरीर जीवाचे शरीर फरक काय आहे? जसं हत्तीचं शरीर मोठं, मुक्याचं शरीर छोटं, पण दोन्हीही काय आहेत? कर्मानुसार मिळालेली आहे. तसंच कृष्णाच्या विष्णू रूपातून ब्रह्मांड निर्माण होतो, परंतु आपलं शरीर हे आत्म्याचं आवरण आवरण आहे, कर्माधीन आहे, नाशवान आहे. भगवंताचं शरीर हे आत्म्यापासून भिन्न नाही, त्यांचे प्रत्येक अंग पूर्ण आहे, ते अनंत रूप धारण करू शकतात. आपण कर्माचे फळ भोगतो, पण भगवंत निर्माण करतात आणि तरीही अलिप्त राहतात. म्हणजेच काय, तर भगवंत जे आहेत ते परिपूर्ण आहे. पूर्णात पूर्णम उदच्यते, म्हणजे भगवंत व्यक्ती आहेत बघा. त्यामुळे निराकार कल्पना ही चुकीची आहे. आईन्स्टाईन सारखे आधुनिक शास्त्रज्ञ वैयक्तिक देव मानत नव्हते, तर निराकार विचारांकडे झुकले. परंतु भगवद्गीतेमध्ये चौथ्या अध्यायातील चौदावा श्लोक म्हणा किंवा तिसऱ्या अध्यायातील बावीसावा श्लोक म्हणा, आणि भागवतम सुद्धा स्पष्ट सांगतं की भगवान स्वतः कर्मात अडकलेले नाहीत, ते सर्व नियंत्रक आहेत आणि आपल्या भक्तांची वैयक्तिक काळजी घेतात. आपण स्वतःवर ध्यान करू शकत नाही कारण आपले शरीर असत्य आहे, परंतु कृष्ण स्वतःवर ध्यान करू शकतात कारण त्यांचे रूप आणि आत्मा एकच आहे. तर ह्या दोन श्लोकातून आपल्याला महत्वपूर्ण गोष्टी शिकायला मिळतात. पहिलं म्हणजे प्रश्न विचारणे गरजेचे आहे. खरी आध्यात्मिक प्रगती संवादातून होते. दुसरं, आत्म्याचं स्वरूप समजून घ्या, आपण कृष्णाचे सनातन सेवक आहोत. तिसरं, भगवंताचं शरीर हे दिव्य आहे, त्यांच्या रूपात व आत्म्यात फरक नाही. चौथं, हरिनाम हे औषध आहे, ते गोडही आहे आणि भवरोगही बरा करतो. आणि पाचवं, नम्रता आणि सावधानता आवश्यकता आहे. भगवंतांची दया कधीही दुरुपयोग करू नका, हरिनामात सदैव स्थिर राहा. अशा प्रकारे दररोज श्रीमद भागवत श्रद्धेने ऐकून आपण आपले हृदय शुद्ध ठेवतो, गैरसमज टाळतो आणि आपल्या अंतिम ध्येयाकडे घरात परत जाण्यासाठी, भगवंतांकडे परत जाण्यासाठी स्थिरपणे वाटचाल करत राहतो. हरे कृष्णा.